गोकुळवासियांनी इंद्रयाग नावाचा यज्ञ करण्याचं ठरवलं. इंद्रयाग करायचा, कारण इंद्र पाऊस पाडतो आणि इंद्राची पूजा करण्याचं गोकुळवासियांनी ठरवलं. भगवान परमात्मा म्हटले, बाबा इंद्राची पूजा करायची नाही, इंद्र आपल्याला पाऊस देत नाही, आपलं भरण पोषण गोवर्धनराज करतो आणि गोवर्धन आपल्या गोकुळावरती पाऊस पाडतो, म्हणून गोकुळामध्ये इंद्राची पूजा नाही तर गोवर्धनाची पूजा होईल, गोवर्धन राजाची पूजा होईल. भगवान कृष्ण परमात्म्याने प्रस्ताव मांडला आणि सर्व गोपाळ म्हटले, कन्हैया अरे इंद्राची जर पूजा बंद केली तर इंद्राला राग येईल, इंद्र आपल्यावर कोपेल, तो वृष्टी करणार नाही. भगवान कृष्ण परमात्मा म्हटले, काळजी करू नका, त्याची काय हिंमत, तो आपल्यावर रुष्ट होईल. आणि भगवान कृष्ण परमात्म्याच्या सांगण्यावरून इंद्रयाग त्या ठिकाणी बंद पाडला आणि गोवर्धनाची काय पूजा अर्चना गोकुळवासियांनी केली. बा 56 प्रकारचे भोग गोवर्धनाकरता काय तयार केले. 56 भोग गोवर्धना काय गोवर्धनाला दाखवण्याकरता, भोग लावण्याकरता त्या ठिकाणी गोकुळवासियांनी 56 प्रकारचे भोग त्या ठिकाणी आणले. साक्षात नंद बाबा आणि कृष्ण कन्हैया यांनी काय गोवर्धनाची पूजा त्या ठिकाणी प्रारंभ केली. पूजेला आरंभ झाला. पंचामृतांनी स्नान घातलं. गोवर्धनाची पूजा, गोवर्धन उत्सव त्या ठिकाणी काय थाटामाटामध्ये काय साजरा झाला. आजही वृंदावनामध्ये गोकुळामध्ये गोवर्धन पूजेला काय फार विशेष असं महत्व आहे. दिवाळीच्या वेळेला गोवर्धन काय येते, गोवर्धन पूजा येते दिवाळीच्या टायमाला, दिवाळीमध्ये. आणि गोवर्धन पूजा त्या ठिकाणी संपन्न झाली. भगवान परमात्म्याने गोवर्धनाची काय केली, पूजा केली. सर्वांनी गोवर्धनाचा जय घोष केला, गोवर्धन महाराज की गोवर्धनाची पूजा केली.
जय.
इंद्राला बातमी कळाली, इंद्राला राग आला की हा आताचा मुलगा, आताचा पोरे, त्याने माझी पूजा बंद पाडली. आणि इंद्राने संवर्तक नावाच्या मेघांना गोकुळावरती पर्जन्यवृष्टी करण्याकरता पाठवलं. संवर्तक मेघ त्या ठिकाणी आले आणि मुसळधार पावसाला सुरुवात झाली. विगांचा कडकडाट, ढगांचा गडगडाट आणि त्या ठिकाणी मुसळासारख्या काय पडू लागल्या, धारी पडू लागल्या. जणू काही प्रलय येतो की काय, प्रलय काळ जवळ आला. सर्व गोकुळवासी धावत पडत कृष्ण कन्हैयाकडे गेले आणि सांगितलं, कन्हैया अरे तू इंद्राची पूजा बंद केली, इंद्र आपल्यावरती रुष्ट झाला, कोपायमान झाला, आता गोकुळ काही शिल्लक राहत नाही, जणू काही प्रलय काळाला अशी अवस्था झाली. मुसळधार पाऊस सुरू आहे. भगवान कृष्ण कन्हैया म्हटले, घाबरू नका, ज्याची आपण पूजा केली तोच आपलं काय करेल, रक्षण करेल. म्हणून भगवान कृष्ण परमात्म्याने सर्व गोकुळवासियांना एकत्रित केलं आणि गोवर्धन राज त्या ठिकाणी आले. गोवर्धनाची स्तुती केली, प्रार्थना केली आणि आपल्या एका हाताच्या करंगळीने गोवर्धनाला काय आपल्या करंगळीवरती धारण केलं. गोवर्धन पर्वत भगवान कृष्ण परमात्म्याने आपल्या करंगळीवरती धारण केला. गिरी म्हणजे पर्वत आणि धर म्हणजे धारण करणारा. भगवान परमात्म्याचं नाव पडलं गिरधर. गिरधर लाल तो भाव का भुका, राग कला कछु जाणत नाही तुका. भगवान परमात्म्याचं नाव पडलं गिरधर. भगवान परमात्म्याने गोवर्धनाला आपल्या करंगडीवरती धारण केलं. बाहेर मुसळधार पाऊस सुरू आहे. सर्व गोकुळवासी गोवर्धनाचा आश्रय करून गोवर्धनाच्या खाली आले. गाई म्हशी सर्व काय त्या गोवर्धनाच्या काय आश्रयामध्ये राहू लागले. सर्व गवळणी, सर्व गोकुळवासी भगवान परमात्म्याच्या आश्रयाने गोवर्धनाच्या काय आश्रयामध्ये आले. महाराज, एक दिवस झाला, दोन दिवस झाले, तीन दिवस झाले, 5 दिवस झाले, तरी पाऊस काही थांबायला तयार नाही. भगवान परमात्म्याने करंगळीवरती गोवर्धनाला धारण केलं. आता 5 दिवस झाले आणि गोपाळांची चर्चा सुरू झाली.
गोपाळ म्हटले, का रे, 5 दिवस झाले मुसळधार पाऊस सुरू आहे आणि कन्हैयाने आपला हात गोवर्धनाला लावलेला आहे, म्हणून कन्हैयाचा काय हात दुखून आला असेल. म्हणून गोपाळ म्हटले, कृष्णा अरे तुझा हात दुखत असेल बाबा, तुझा हात काय घे, थोडा खाली घे, आम्ही आमच्या काठ्यांनी गोवर्धनाला काय करतो, धारण करतो, तू काही काळजी करू नको. या गोपाळांना असं वाटत होतं की गोवर्धन आपण काय केलाय, काठ्यांनी उचलून धरलाय. बऱ्याच वेळेला त्या गाड्या खाले, तुम्ही गाडं पाहिलंय का? गाडं, बैलगाडं, त्या बैलगाड्या खाली कुत्रं चालतंय आणि त्या कुत्र्याला असं वाटतं की गाडं आपण ओढतोय. खरं पाहिलं तर गाडं कोण ओढतं? त्या कुत्र्याला असं वाटतं की गाडं आपण ओढतो. असे असे बरेच कुत्रे आहे की त्यांना असं वाटतं गाडं आपण ओढतो, पण गाडं दुसरेच ओढतात. आणि मग या गोपाळांना असं वाटायचं की गोवर्धन काय आपण आपल्या काठ्यांनी उचलून धरलाय, याने फक्त काय मोठ आहे की म्हणून हात लावून धरलाय. गोपाळ म्हटले, कृष्णा अरे हात खाली घे, हात दुखून आला असेल, 5-6 दिवस झाले. भगवंत म्हटले, बघा बरं घेऊ का खाले? गोपाळ म्हटले, घेऊ का घेऊ का काय करतो, घे खाले, 3:45 वाजले. आणि भगवान परमात्म्याने हात खाली केला. महाराज थोडा हात खाली केल्याबरोबर यांच्या काठ्या सर्व काय कडाकड तुटायला लागल्या. गोपाळ चित्ते जमिनीवरती पडले आणि आवाज देता, कृष्णा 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 धर. एवढ्या देवाने काय पुन्हा हात लावला, गोवर्धन पुन्हा वरती गेला. तेव्हा यांच्या लक्षात आलं की आपण जसं समजत होतो तसं काही नाही, गोवर्धन आपण नाही, गोवर्धन कन्हैयाने धारण केला. भगवान परमात्म्याने गोपाळांचं काय केलं, संरक्षण केलं. गोपाळांचं रक्षण भगवान परमात्म्याने केलं. बाहेर मुसळधार पाऊस सुरू आहे. शेवटी इंद्राचे जे दूत होते ना, जे देव होते, संवर्तक मेघ होते, त्यांच्या टाकीतलं पाणी संपलं. टाकीतलं पाणी संपलं. ते इंद्राचे संवर्तक मेघ इंद्राकडे गेले आणि सांगितलं, महाराज आपल्या टाक्या खाली झाल्या, पण गोकुळवासियांच्या केसाला सुद्धा धक्का लागला नाही.
आता यांच्या टाकीत पाणी किती होतं? जो यांच्या टाकीमध्ये पाणी उत्पन्न करतो तो कोण आहे? भगवान परमात्मा आहे. हे देवाची परीक्षा पाहायला गेले होते. इंद्राने देवाची परीक्षा पाहायची ठरवली, परंतु इंद्र काय झाला परीक्षेमध्ये? नापास झाला. इंद्र त्याच्या परीक्षेत नापास झाला. शेवटी इंद्र भगवान परमात्म्याला शरण गेला. भगवान परमात्म्याची स्तुती केली आणि इंद्र निघून गेला. 7 दिवस झाले, भगवान परमात्म्याने गोवर्धनाला आपल्या जागेवरती ठेवलं. गोपाळ बाहेर आले आणि बाहेर येऊन पाहतात फफुटा उडतोय, धूळ उडायची. 7 दिवस मुसळासारख्या धारी पडल्या. 2 दिवस जर पाऊस पडला तर आपल्याला उमजत नाही. 7 दिवस पाऊस चालला महाराज, तरी गोकुळामध्ये धूळ उडत होती. राजा परीक्षितीने शुक महामुनींना प्रश्न केला, महाराज एवढा पाऊस पडूनही गोकुळामध्ये धूळ का उडत होती? पाणी गेलं कुठे? त्यावेळेला शुक महामुनी म्हटले, राजा ऐक, एकदा प्रसंग आहे की आई साहेब लक्ष्मीला असं वाटलं की कोण्यातरी ब्राह्मणाला आपल्या घरी काय भोजनाला सांगावं, ब्राह्मणाला भोजन द्यावं. आणि आई साहेब लक्ष्मीनी अगस्त्य मुनीला काय दिलं? भोजनाचं आमंत्रण दिलं. आणि आमंत्रण दिल्यानंतर देवाला सांगितलं, प्रभू आज आपल्या घरी अगस्त्य ऋषी काय भोजनाला येणार आहे. देव म्हटले, लक्ष्मी तुला दुसरा बुवा दिसला नाही का? कारण तुला माहिती नाही का, या बाबाने एका घोटामध्ये काय समुद्र काय केला होता? प्राशन केला होता, गिळंकृत केला होता. आणि त्याला तू भोजनाला सांगितलं. आईसाहेब लक्ष्मी म्हटल्या, मग काय झालं? भगवान परमात्मा म्हटले, काही झालं नाही, तुले समजेन आता काय होईल तर पुढे. मग अगस्ती ऋषींना भोजनाचं आमंत्रण दिलं. अगस्ती ऋषी आईसाहेब लक्ष्मीकडे भोजना करता आले. आता ते का काही आपल्या घरचं होतं का भोजन? आईसाहेब लक्ष्मी साक्षात स्वयंपाक करण्याकरता लक्ष्मीच्या काय आहे? दास्या आहे. आईसाहेब लक्ष्मी वाढण्याकरता आहे. भोजन तयार झालं, दुर्वास ऋषी आले, वदनिका वडदेव झालं, पुंडलिका वरदे झालं आणि अगस्ती मुनी भोजनाला बसले. भोजनाला सुरुवात केली. लक्ष्मी साहेबांनी 2 चपात्या ठेवल्या. बाबांना एका क्षणामध्ये 2 चपात्या हा, चौथेभर कणिक भिजवली होती. सर्विस चौथेभर कणिक काय 5 मिनिटामध्ये चपात्या खतम. पुन्हा चपात्या गेल्या लाटण्याकरता, 4 जणी बसल्या आणि खाण्याकरता एकटा बुवा. हा, आता ते काही एसीमध्ये राहणारे महाराज लोक होते का? वारकरी, वारकऱ्याचं जेवण कसं आहे? 2 इकडे 2 तिकडे. ते काही एसीत राहणारे नव्हते चपात्यावाले, हे रद्द्यावाले होते ना. हा, धर गोये की टाक नाही. अगस्ती ऋषी भोजनाला बसले, सर्व भोजन संपलं महाराज. भांडे वाजायला लागले किचन मध्ये, स्वयंपाकघरात आवाज येऊ लागला. हा, आणि किचन मध्ये आवाज आला की शहाण्या माणसाने समजून जावं की आता काय आवरण्यामध्ये काय, आता आड मुरडावून घ्यायला काही हरकत नाही. पण किचन मध्ये भांडे आपटा का गॅस आपटा, काही काही लोक काही दम टाकत त्यांची. एकदा का खाणे सुरू झाले की मग ते येऊ द्या, किती येऊ द्या, आलं की धर गोया की टाक नाही, धर गोया की उचलला की टाकला. इकडे भांडे वाजायला लागले, सर्व स्वयंपाक झाला, लगेच दळण केलं, पुन्हा गहू दळले, तरी या बाबाचं काही आवरत नाही. आता आईसाहेब लक्ष्मी तिथे काही कमी आहे का महाराज? पुन्हा स्वयंपाक केला, तो सुद्धा स्वयंपाक या बाबानं काय खाऊन टाकला. स्वयंपाक करणाऱ्यांचा घाम गळू लागला, घामला मामल झाल्या, थकल्या. सर्व भोजन संपलं तरी आपलं अगस्ती ऋषी काही भोजन बंद करत नाही. शेवटी आईसाहेब लक्ष्मी भगवान परमात्म्याकडे गेली आणि सांगितलं, प्रभू ते बाबा काही आवर्ती घेत नाही, सर्व काय भोजन संपलं. त्यावेळेला भगवान परमात्म्याने एक अन्नाचा कण खाल्ला आणि त्या ठिकाणी तृप्तीचा ढेकर दिला. भगवान परमात्म्याने तृप्तीचा ढेकर दिला. दुर्वास आपलं अगस्ती मुनींचं काय झालं, भोजन झालं. आता भोजन झालं, भोजनानंतर काय पिण्याकरता पाणी. अगस्ती ऋषी म्हटले पाणी आणा पाणी, तहान लागली, मे महिन्याचं ऊन आहे. भगवान परमात्मा म्हटले अगस्ती मुनी आता तुम्ही थोडं थांबा, कारण आज आमच्याकडे नळाला काही पाणी आलं, म्हणून तुम्ही थोडं थांबा. तुम्ही या अवतारामध्ये भोजन केलं, पुढच्या अवतारामध्ये काय करा, पाणी प्या. आणि मग तेव्हाचे अगस्ती महामुनी काय होते? तान्हेले होते. भगवान परमात्म्याने काय वचन दिलं होतं, आज या ठिकाणी संवर्तक नावाचे मेघ पावसाची काय करताय? वृष्टी करताय. मुसळधार पाऊस सुरू आहे. शेवटी भगवान कृष्ण परमात्म्यानी अगस्त्य मुनींचं आवाहन केलं आणि अगस्त्य मुनींचं आवाहन केल्यानंतर अगस्त्य मुनी त्या ठिकाणी प्रगट झाले आणि प्रगट झाल्यानंतर भगवान परमात्म्याने सांगितलं की तुम्ही काय करा, जो काही पावसाचा वर्षाव होतोय ते पाणी तुम्ही गिळंकृत करा. आणि अगस्त्य मुनींनी ते पाणी वरच्यावर ग्रहण केलं. म्हणून गोकुळामध्ये काय उडत होती? धूळ उडत होती, धूळ. शुक महामुनी राजा परीक्षितीला सांगतात की राजन, भगवान परमात्म्याने इंद्राच्या त्या कोपापासून गोपाळांचं काय केलं? रक्षण केलं. भगवान परमात्म्याने अनेक दैत्यांच्या, त्या अनेक दैत्यांपासून गोपाळांचं त्या ठिकाणी संरक्षण केलं. अनेक लीला भगवान परमात्म्याने केल्या. गोवर्धन लीला या ठिकाणी भगवान परमात्म्याने केली. पुढे भगवान श्रीकृष्ण परमात्म्याचा अभिषेकाची काय येते? कथा येते.